आपण पाहत आहात लोकधारा मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी.
महाराष्ट्र दिन व आंतरराष्ट्रीय कामगार दिनाचे औचित्य साधून जत तहसील कार्यालयात भव्य ध्वजारोहण सोहळा पार पडला. या कार्यक्रमात आमदार गोपीचंद पडळकर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. याप्रसंगी उपस्थित प्रमुख मान्यवरांमध्ये डॉक्टर रवींद्र आरळी, प्रांताधिकारी अजयकुमार नष्टे, तहसीलदार प्रवीण धानोरकर, पोलीस निरीक्षक संदीप कोळेकर, नगर परिषद मुख्याधिकारी राठोड साहेब तसेच चंद्रशेखर गोबी यांचा समावेश होता. ध्वजारोहणानंतर सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत महाराष्ट्र राज्याच्या स्थापना दिनाबाबत व कामगारांच्या योगदानाबद्दल गौरवोद्गार काढण्यात आले. कार्यक्रमाचे आयोजन अत्यंत शिस्तबद्ध व उत्साहात पार पडले. कार्यक्रमाचे संयोजन तहसील कार्यालय, पोलीस प्रशासन आणि नगर परिषद यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आले.
लोकधारा मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.